कुत्र्या मांजरासारखे आम्ही त्या सिरियलभर भांडलेलो आहोत एकमेकांसोबत. मलाच असं वाटतं की मी पुन्हा नव्याने एखाद्या व्यक्तीला बघतीये, कारण पण जेव्हा मला कळलं मला डेफिनेटली खूप शॉक बसला, खूपच जास्त. आणि त्याने फक्त सगळ्यांना ऑल the best केलं होतं की तुम्ही प्रमोशन जा करा, मी पण बिग बॉसमध्ये जाऊन प्रमोट करेन वगैरे.
नमस्कार, माझ्यासोबत आज आहे अभिनेत्री Anushka Sarkate. अनुष्का, खूप खूप अभिनंदन. जबराट नावाचा तुझा सिनेमा येतोय, मालिकासुद्धा खूप जोरदार सुरू आहे. दोन्ही गोष्टींसाठी तुझं डबल अभिनंदन.
Thank you, thank you so much.
छत्तीस गुणी जोडी ही मालिका प्रेक्षक आजही विसरलेले नाही आहेत. तुमच्या दोघां तुमच्या दोघांमुळे खऱ्या अर्थानं ती मालिका घराघरात पोहोचली, तुमचा बॉन्ड लोकांपर्यंत पोहोचला. त्या मालिकेत झालेली मैत्री आजही तशीच आहे का? आणि मालिकेच्या सेट दरम्यानची एखादी आठवण आयुषसोबतची आठवते का?
<laughs> हो, तो बॉन्ड तसाच आहे. म्हणजे आमची जसं मी सांगितलं की अंडरस्टँडिंग खूप जास्त स्ट्रॉंग आहे एकमेकांबद्दलची. आणि आठवण म्हणजे मला असं वाटतं की हीच आठवण सगळ्यात जास्त प्रॉमिनंटली मला आता तू विचारतोयस तर लक्षात येते की तो पुढे काय रिॲक्ट करेल, कारण छत्तीस गुणी जोडीला आहे ना आमचे सीन्स खूप वन ऑन वन होते आणि सारखी भांडणं असायची, कुत्र्या मांजरासारखी आम्ही त्या सिरियलभर भांडलेलो आहोत एकमेकांसोबत. आणि इथे कम्प्लिटली अपोजिट होतं खरं तर चित्रपटामध्ये. चित्रपटामध्ये आम्ही दोघं खूपच एकमेकांना समजून घेऊन, समजूतदार पद्धतीने पुढे जाऊन, असा एकमेकांचा हात धरून वगैरे असं खूप अपोजिट होतं. तर ती भांडणाची जी चिकचिक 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 आहे, त्याची जी टायमिंग आहे आणि इथली एकदम समंजसपणाने एकमेकांचं ऐकून घेणं, तिथे आम्ही ऐकत नव्हतो एकमेकांचं, आणि इथे आता सडनली खूपच एकमेकांचं ऐकून घेऊन समजून घेऊन असा सगळा प्रिमाईस होता. तर इथे थोडंसं असं होतं की अरे म्हणजे आता थोडं आपल्याला जमेल का असं करताना, थोडंसं फटकन तिकडचं काहीतरी येईल का, पण सरप्रायझिंगली तसं झालं नाही. आणि मला वाटतं की ते नाही झाल्याच्या मागचं कारण हेच असावं की एकमेकांची कलाकार म्हणून जी अंडरस्टँडिंग आहे ती खूप पक्की होती. सो ती पक्की अंडरस्टँडिंग तुम्हाला आता बघायला मिळेलच.
आयुषचा स्वभाव कसा आहे ते आता हळूहळू सगळ्यांसमोर येत आहे, कारण की तो एका अशा शोमध्ये आहे की जिथे आत बाहेर काही चालत नाही, जे तुम्ही जसे आहात तसं दाखवलं जातं. मित्र म्हणून आयुष कसा आहे?
मित्र म्हणून तो मला असं वाटतं की तो खूप समजूतदार आहे आणि तो खूप कमी लोकांसोबत मला असं वाटतं मजा मस्ती करू शकतो. म्हणजे कमी लोकांमध्ये त्याचा वावर आहे किंवा त्याचा एक कन्साईज सेट ऑफ ग्रुप आहे, त्याच लोकांमध्ये तो जास्त असतो किंवा जास्त हे करतो. खरं तर आता मलाच बघायला मलाच असं वाटतं की मी पुन्हा नव्याने एखाद्या व्यक्तीला बघतीये, कारण असं तुम्ही राजरोजच्या आयुष्यात वावर तुमचा वेगळा असतो आणि बिग बॉसमध्ये गेल्यानंतर तिथली मेंटल स्टेज ही खूप वेगळी होते. सडनली तुम्ही खूपच म्हणजे काय म्हणतात अनोळखी लोकांसोबत तुम्हाला तिथे दिवसभर तुमचा दिनचर्या त्यांच्यासोबत सुरू करायची, उठायचं आहे, बसायचं आहे, जेवायचं आहे, बोलायचं आहे, पूर्ण दिवसभर त्यांच्यासोबत वावर करायचा आहे. सो मला असं वाटतं की मलाच आत्ता म्हणजे मी खरं तर तेवढं बघणं होत नाही, पण जितकं सोशल मीडियावर किंवा एखादा एपिसोड जो जे काही बघणं होतं त्याच्यात मलाच असं वाटतं की मी पुन्हा नव्याने एखाद्या व्यक्तीला बघतीये आणि मला असं वाटतं की नव्याने तो एक्सप्लोर होईल माझ्याही समोर आणि अर्थात प्रेक्षकांसमोर तर डेफिनेटलीच.
जेव्हा आयुष बिग बॉसच्या घरात गेला किंवा तो जाणार आहे हे जेव्हा तुला कळलं तेव्हा काय भावना होती आणि तुला कधी कळलं?
मला खूपच उशिरा कळलं म्हणजे खरं तर, पण कारण त्याची पण चित्रपट झाला, आमची सिरियल झाली, त्याची त्याची कामं सुरू होती, माझी माझी कामं सुरू होती, अगदी आमचं बोलणं तेवढं होत नव्हतं. पण जेव्हा मला कळलं मला डेफिनेटली खूप शॉक बसला, खूपच जास्त. कारण तो सेटवर पण जेव्हा असायचा ना तो खूप असा एकटा असायचा किंवा त्याला त्याचा झोन आणि त्याची जी दोन तीन माणसं आहेत त्यांच्यासोबतच तो पूर्णपणे एक्सप्रेस व्हायचा, बोलायचा तो सगळ्यांसोबतच. पण मला तरी असं वाटतं की तो खूप चुझी आहे त्या लोकांबद्दल, तो पूर्णपणे असं शंभर टक्के मी असा आहे असं मला वाटतं खूप कमी लोकांना माहिती आहे. पण तरी मला असं वाटतं की हे खूप धाडसी, हा खूप धाडसी निर्णय आहे आणि त्यामुळे मला शॉक्ड होतं, मी सरप्राईज्ड होते. पण तरी पण आता तो ज्या प्रकारे गेम खेळतोय तो बघायला डेफिनेटली आवडेल.
बिग बॉसच्या घरात जाण्याआधी त्याच्यासोबत काही बोलणं झालं होतं का?
<laughs> नाही यार, नाही, खरंच नव्हतं झालं. फक्त ह्या मला खूपच एलेव्हन्थ आवरला कळलं होतं की तो बिग बॉसमध्ये जातोय. बोलणं नव्हतं झालं, पण आमचे जे काही कॉमन फ्रेंड्स आहेत तर त्यांच्या थ्रू कळलं होतं की अच्छा आयुष आता जाणार आहे. आणि मला दोन दिवस त्याच्यातच गेले, खरंच जाणार, ख खरंच जाणार. आणि तिसऱ्या दिवशी तर काय रिव्हील होणार होतं शोमध्ये की आयुष असणार आहे वगैरे. बोलणं भेटणं नव्हतं झालं, पण एवढं कळलं होतं की तो आता फुल फ्लेजेड प्रमोशन्सला नसणार आहे किंवा आमचं तेव्हा गाणं पण बाहेर आलं होतं तर तो नसणार आहे हे कळलं होतं. आणि त्याने फक्त सगळ्यांना ऑल the best केलं होतं की तुम्ही प्रमोशन जा करा, मी पण बिग बॉसमध्ये जाऊन प्रमोट करेन वगैरे असं.
वा वा वा. शेवटचा प्रश्न आहे, आयुषविषयी आता काय वाटतंय आणि त्याला काय शुभेच्छा देशील बिग बॉसच्या घरात असल्यामुळे?
मला असं वाटतं की ही खूप मोठी संधी आहे. म्हणजे बऱ्याचदा असं होतं की आपण सगळ्यांमध्ये मिक्स होत नाही, पण आता आपल्याला जेव्हा अशी अपॉर्च्युनिटी येते किंवा असं चॅलेंज येतं, मला तर वाटतं हे चॅलेंज आहेच त्याच्यासाठी की आपलं ट्रू सेल्फ सगळ्यांसमोर आता मांडावं लागेल किंवा आणावं लागेल आणि इतक्या मेंटल प्रेशरमध्ये ते आणायचं आहे. सगळ्यांसोबतच आपलं जमतं, जमून घ्यावं लागेल किंवा एक सांगड घालावी लागेल आतमध्ये जाऊन आणि स्वत्व जपून तिथे सगळं करायचं आहे. सो पण तरी पण मला असं वाटतं की त्याला तो मुळातच चॅलेंज ॲक्सेप्ट करणारा मुलगा आहे. सो मला असं वाटतं की तो ते जोमाने करेल. सो ऑल the best त्याला.
बिग बॉसच्या घरात गेल्यानंतर एकच ध्यास प्रत्येकाला असतो, ते म्हणजे ती ट्रॉफी आपल्या घरात घेऊन येणं. मित्रावरती तेवढा विश्वास वाटतोय का, किंवा तुला असं आतून वाटतंय का की त्यानं ती ट्रॉफी आणावी?
हो, डेफिनेटली मला असं वाटतं की त्याने आणावी घरी ट्रॉफी आणि होपफुली तो आणेल. त्याला त्याच्यासाठी all the best.
Thank you, thank you Anushka.